जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईमधून सगळ्यात मोठी घडामोड. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा फॉर्म भरण्या दिवशीच मुंबईत झाला जल्लोष सुरू. शिंदेच्या सगळ्याच्या या या नगरसेवकांनी अखेर शिंदेची साथ सोडत उद्धव ठाकरेंना दिलाय सगळ्यात मोठा आनंदाचा हिरो. मित्रांनो, बघूया मुंबईतून सगळ्यात मोठी घडामोड. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत नेत्यांसह नगरसेवकांसह कोणत्या मंत्र्याचा अखेर झालाय प्रवेश हे देखील आपण बघणार आहोत. मित्रांनो, सविस्तर बातमी अखेर जाणून घेऊया. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका अखेर अंतिम टप्प्यामध्ये आल्या आणि आज फॉर्म भरायची तारीख संपली. त्यानंतर मात्र मात्र मुंबईचं वातावरण पूर्णपणे गरमागरम झालेलं आपण पाहिलंय. शिंदे सेनेत मात्र बंडाळ्याच्या बंडाळ्या निर्माण झाल्या आहेत. 90 जागांवरती शिंदेची शिवसेना मुंबईत निवडणुका लढवते. उद्धव ठाकरे मात्र मुंबईमध्ये 163 जागांवरती मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लढू लागले आहेत आणि यातच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पहिला वहिला मुंबईतला विजय मित्रांनो सुरू झाला आहे. शिंदेगटातील असंख्य नगरसेवकांनी, असंख्य नेत्यांनी अखेर राजीनामा अस्त्र उभारून मुंबईसह ठाण्यात देखील शिंदे सेना सगळी फुटल्याचं सध्या जमा आहे. शिंदे सेनेचे ठाण्यातील एकनाथ शिंदे यांचे खंदे समर्थक, एकनाथ शिंदे यांच्या सगळ्यात जवळचा नेता म्हणून ओळखले जाणारे नितीन लांडगे, युवासेना जिल्हा प्रमुख ठाणे जिल्हा, यांनी अखेर शिंदेंना सोड चिठ्ठी दिलेली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून त्यांनी राजीनामा दिला आहे. थेट त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना जोरदार टीका करत अतिशय मोठ्या प्रताप संताप व्यक्त केला आहे. या संतापामध्ये शिंदे सेनेवर देखील जोरदार टीका त्यांनी केल्याचं ठाण्यात समजतंय. ठाण्यामध्येच युवा सेनेमध्ये उभी फूट पडल्याने शिंदे सेना ठाण्यात सगळीकडेच हरणार का? आता सगळीकडेच तयारी सुरू झाली. भाजपने देखील शिंदे सेनेच्या विरोधात ठाण्यामध्ये बहुतांश ठिकाणी बंडखोर उमेदवार उभे केले आहेत. हे बंडखोर माघार घेणार नसतील तर शिंदे सेनेचा ठाण्यामध्ये पूर्णपणे फरशा पडणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. त्यामुळे ठाण्यात शिंदे सेना विरोधातच भाजपा अशी लढाई एक पाहायला मिळते. दुसरीकडे उद्धव ठाकरे, मनसे आणि शरद पवारांचे राष्ट्रवादी यांनी मात्र ठाण्यात जबरदस्त युती करत शिंदेंना ठाण्यातून बाहेर काढण्याची व्यूहरचना आखलेली आहे. दुसरीकडे मित्रांनो, सगळ्यात मोठी खबरबात येते ती म्हणजे ठाण्यातूनच. ठाण्यामध्ये टेंभी नाक्यावरती एकनाथ शिंदेच्या ठाण्यातच जिथे आनंद दिघेंचा टेंभी नाका आहे त्या टेंभी नाक्यातच शिंदे गटात सगळ्यात मोठी फूट पडल्याचं जाणवतंय. एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत जवळचे समजले जाणारे टेंभी नाक्याचे शाखा प्रमुख यांनी थेट शिंदेंना आव्हान देत टेंभी नाक्यातूनच बंडखोरी केली आहे. एकनाथ शिंदेंनी तिकीट कशी वाटली असं म्हणत त्यांच्यावरती जोरदार हल्लाबोल करत संताप व्यक्त करत त्यांनी निखिल बुडजुळे या शाखा प्रमुखांनी अखेर आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करत ठाण्यात शिंदेंना जोर का झटका दिल्याचं यावरून समजतंय. त्यामुळे टेंभी नाक्यात ज्या आनंद दिघेंच्या एरियात एकनाथ शिंदेचं राजकारण चालतंय त्या एरियातूनच शिंदेगटात उभी फूट पडल्यामुळे आता मात्र अपक्षांनी शिंदेचं टेन्शन वाढवले दिसतंय. दुसरीकडे मुंबईतून 6 नगरसेवकांनी आता साथ सोडल्याची धक्कादायक बाब मुंबईतून समोर येते. त्यांनी थेट उद्धव ठाकरेंची मातोश्री दुपारी 2 वाजताच घातली आणि अवघ्या 10 मिनिटांमध्ये एबी फॉर्म भेटत घेत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलाय. या सगळ्या घडामोडीमध्ये शिंदेची शिवसेना रिकामी झालीच, परंतु इकडे मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जल्लोष मुंबईसह महाराष्ट्रात सुरू झालाय आणि या जल्लोषाने राज्याचं वातावरण अगदी आनंदाने सजून निघलंय. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंनी शिंदे गटाला चितपट केला असून ज्या ज्या भागात शिंदेचे उमेदवार उभे आहेत त्या सगळ्या भागामध्ये उद्धव ठाकरेंची मनसेची डबल दुहेरी ताकद असल्याचं बोललं जात आहे. त्या एरियामध्ये उद्धव ठाकरेंचे 55% आणि मनसेचे 55% मिळून या सगळ्या भागात ठाकरेंचे मतदार सर्वाधिक आहेत. यामुळे शिंदे सेनेचा पालापाचोळा इथे होऊ शकतो असा अंदाज तेथील पत्रकार व्यक्त करू लागलेत. दुसरीकडे मित्रांनो, विदर्भातील एका राज्यमंत्र्याने देखील शिंदेंना घरचा आहेर देत आपला पक्ष सोडण्याचा निर्णय घेतलाय. त्याचं नाव लवकरच आपल्या जाहीर होईल. मात्र मंत्री देखील आता सोबत राहत नसल्या कारणाने शिंदे गटात नेमकं चाललंय काय अशा प्रश्नांची सरबत्ती त्यांच्यावरती येते. संभाजीनगरचं पुण्यात देखील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये अनेक नगरसेवकांनी, जिल्हा प्रमुखांनी साथ सोडल्याचं दिसतंय. यामुळे भाजपा हे राजकारण करते का असा देखील प्रश्न सध्या विचारला जातोय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथ शिंदेसाठी आगामी मुंबई महानगरपालिकेचं इतर महापालिकेची निवडणूक अगदी जड जाणार हे आता जवळजवळ निश्चित बनलंय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडीमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरेंनी केलेलं प्लॅनिंग, नावं न घोषित करण्याचं केलेलं प्लॅनिंग, यामुळे शिंदे सेना भाजपला मात्र ठाण्यात जबरदस्त धक्का, मुंबईत सत्तेच्या बाहेर एवढी ताकद ठाकरेंनी लावल्याचं सध्या मुंबईतून समजतं. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.